आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस आठ सप्टेंबर. साक्षरता प्रगती व विकासाचा एक महत्त्वपूर्ण घटक आहे. साक्षरता आपल्या मनाची कवाडे उघडण्यास मदत करते व ज्ञानाच्या विश्वात घेऊन जाते. लोकांना शिक्षणाचे महत्त्व कळावे, शिक्षणाबाबतच्या जागरूकतेत वाढ व्हावी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शिक्षण पोहोचवावे या उद्देशाने एकोणीसशे सदुसष्टपासून आठ सप्टेंबरला जागतिक साक्षरता दिवस साजरा केला जातो. एकोणीसशे पासष्ट साली इराणची राजधानी तेहरान येथे झालेल्या जगभरातील देशांच्या शिक्षण मंत्र्यांच्या बैठकीत ठरल्यानुसार युनेस्कोने आठ सप्टेंबर हा दिवस जागतिक साक्षरता दिवस म्हणून जाहीर केला. साक्षरता म्हणजे वाचनाची व लेखनाची सक्षमता. भारतात सात वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त वयाची व्यक्ती किमान एका भाषेत लिहू, वाचू, बोलू शकत असेल तर त्या व्यक्तीस साक्षर मानले जाते. साक्षरता व शिक्षणाचा जवळचा संबंध आहे. शिक्षणाची सुरुवात साक्षरतेपासून होते. साक्षर व्यक्ती स्वतःची प्रगती करण्यास सक्षम असते. मात्र दुर्गम भागात राहणारी मुले, शेतमजुरांची व स्थलांतरित मजुरांची मुले, भटक्या जमातींमधील मुले कित्येकदा शिक्षणापासून वंचित राहतात. तसेच मुलींना न शिकवण्याच्या मानसिकतेमुळे कित्येक मुली शिक्षणापासून वंचित राहतात. साक्षरतेत वाढ व्हावी तसेच शिक्षणापासून वंचित राहिलेला समाज मुख्य शिक्षण प्रवाहात यावा या उद्देशाने भारतामध्ये सर्व शिक्षा अभियानाचा प्रारंभ दोन हजार एक साली तेव्हाचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्याद्वारे करण्यात आला. तसेच राईट टू एज्युकेशन हा कायदा दोन हजार दहामध्ये अंमलात आणून साक्षरता आणि शिक्षणाच्या चळवळीला आणखीन पाठबळ देण्यात आले.
सर्व शिक्षा अभियानाच्या अंतर्गत लिंग, जात, धर्म, आर्थिक व सामाजिक स्तर असा कोणताही भेदभाव न करता निर्धारित कालावधीत सर्वांना प्राथमिक शिक्षण उपलब्ध करण्याचे उद्दिष्ट ठेवले गेले आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारतात साक्षरतेचा दर अठरा टक्के होता. तो दोन हजार अकराच्या सेन्सस किंवा जनगणनेच्या अनुसार पंच्याहत्तर टक्के पार करून गेला. मात्र देश मोठा आहे व प्रादेशिक असमतोल पुष्कळ आहे. शहरी भागातील जवळपास नव्वद टक्के लोक साक्षर आहेत, तर हेच प्रमाण ग्रामीण भागात जवळपास पंच्याहत्तर टक्के एवढे आहे. साक्षरतेचे प्रमाण केरळ राज्यात सर्वाधिक तर बिहारमध्ये सर्वात अल्प आहे. दोन हजार वीसमध्ये भारतातील विद्यार्थ्यांमध्ये एकविसाव्या शतकातील कौशल्ये विकसित करण्याच्या उद्देशाने शिक्षण मंत्रालयाने नवे राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणजेच New Education Policy ला मंजुरी दिली. साक्षरता व शिक्षण मानवी जीवनासाठी महत्त्वाचे आहे. भारत सरकार साक्षर भारत बनवण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि नागरिकांच्या व सामाजिक संस्थांच्या साथीने साक्षर व सक्षम भारत बनवणे शक्य आहे. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस आठ सप्टेंबर. लेखन Madhura Godbole. सादरीकरण दीपक गोडबोले. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस आठ सप्टेंबर.